पाऊस आला, सगळेजण पळाले. मेलो, शिजायच्या अगोदर पाऊस आला. हे हॉलिजन, रिक्षात ठेव, रिक्षात ठेव हॉलिजन. अरे मेलो, पाऊस आला पाऊस. हे बघ.
याला इकडे पहिलंच करता तर चालला असतो.
मला लोलवीत बघ, मला नाही माहिती लिवण कशी घेतात.
पार्टीसाठी काय पण सागर आणि काटे लिवण घेतात आहे टोपांना, आणि टोप आहेत काटेचे, त्याच्यामुळे तो रिस्क घेतोय. पार्टी असली की सगळे कामं करायला लागतात, कुठले पण असू दे, टोप घासण्यापासून लिवण लावण्यापर्यंत. उलटं बोललो काय, लिवण लावण्यापासून टोप घासण्यापर्यंत.
बस बघ लिवण मजबूत घे.
बघ बस.
चल, चल, चल.
गेला
टोमॅटो तिकडे
आता आला की महिनाभर जात ना.
हा झालं, दोन
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकराजसोबत रात्रीचं स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मस्तपैकी तळीवर आहे नदीच्या किनारी, आणि गणपतीनंतरची पहिली आमची पार्टी. सगळेजण उपवास सोडणार आहे, सोडले नसतील पण सगळी पोरं एकत्र येऊन गेल्या वर्षी पार्टी केलेली ती वेगळी, आणि आता यावर्षीसुद्धा पार्टीचा बेत झाला आहे. गणपतीनंतरची पहिली पार्टी. इकडे कटिंगची कामं चालू आहेत आणि कोक नेहमीप्रमाणे उम्या आमचा पत्तो आला आहे नाही, त्यानंतर येईल. आणि आज काय उम्या? बिर्याणी एकच, आमचा मेन्यू एकच असतो, चिकन बिर्याणी, चिकन दम बिर्याणी. आणि इकडे कटिंगची कामं चालू आहेत. अरे सागर बदाम सोलताय, सूरज आहे, आदराने नाव घेतो सूरज, पतम, सागर, सुयश. मयुरेश मेन आहे कांदा कटिंगला आज,
अध्यक्ष अध्यक्ष
कांदा कटिंगचे अध्यक्ष. हो आव आता गेल्या वर्षी तात्या आहेत तिथं, लाकडा घरातूनच आणले ना सगळे. पाणी तापवलं ठेवा आता, पाणी तापवलं ठेवले नाही, आणि लाईटची सुविधा सुचितने गेला नाही सगळी. हो का, असा सेटअप आहे. आणि इकडं गणपती विसर्जन केले होते आमचे, आणि इथं नंतर मग आंघोळ करणार आहे सगळेजण. बघूया आता.
इकडे तांदूळ आहे, बासमती राईस, सगळं सामान आहे इथं. तर गणपती नंतरची ही आमची पहिली पार्टी बिर्याणीची, डायरेक्ट दम बिर्याणी, एकच मेनू. बघा सगळी पोरं आहेत. पूर्ण व्हिडिओ बघा, मजेशीर एकदम. लेट पण थेट आपले पतूभाई आलेले आहेत. <laughs> कटिंगचं काम ह्याच्याकडे असतं दरवेळी, पण आज लेट आहे. तुझी जागा चालवत आहे पतूदा? हां, मयुरेश चालवता तुझी जागा. इकडे बघ, आंघोळ करून आलाय. <laughs> सुरुवात झालेली आहे. इकडे 3 हॉलेजन घेतलेले आहे आणि हॉलेजनची सुविधा सूचित नाही केला नाही सगळी. इकडे कांदा पण कटिंग करून झाला आहे. मयुरेश कटिंगवर मयुरेश आहे.
त्या पत्रावलीत दे. हे सागर, ते पत्रावलीत टाक सगळं.
मग तू आंघोळ करायच्या
नाही, एक मटाचा पीस लावून ठेवलाय तुझा दिलावर तिकडे.
कुठे? मी आला. हे चिकन आहे, चिकन राईस.
कुर्लेला.
तर काय तिथं करताय? काय म्हणतोस पतो, बरं आहेस ना?
मजे में.
मजा आहे. टोप घासायचा आहे तुला? हा, लेट आला आहे सगळ्यांच्या पाठवून, तो टोप घासायचा आहे तुला, कामटीने टोप घासायचा. पाऊस आला,
अरे लाईट चालू कर.
पावसाचं आगमन झालेलं आहे. सगळी धांदल उडाले, अजून शिजलाय पण नाही.
अरे ही लाईट तुम्ही लावला.
मग बंद कर, हे घे,
हा बोर्ड उचलून ने स्टेज.
हे हे ठेव, हे घे.
अरे बोर्ड ने स्टेजवर आहे सावकाश.
चला चला चला. अरे पाऊस आला.
नको.
आग इजणार आहे, आग आहे, आग आग इजणार आहे. पाऊस आला, सगळं पळाले. मेलो, शिजायच्या अगोदर पाऊस आला. हे हॉलिजन रिक्षात ठेव, रिक्षात ठेव हॉलिजन. अरे मेलो, पाऊस आला, पाऊस. हे बघ
मी याला इथं पहिलंच करता तर चालला असतो.
टाकले नाही आहे भात टाकायचा होता तेवढाच पाऊस आला.
पाणी बोलताय. अरे पाणी दिलं की काय एकदा.
पाऊस आला,
अरे किती जाणार तिथं, आम्हाला पण दे. बस संपवलं वाटतं.
इथं पियाला ते इथं आणले ते
कोण पियाला त्यांना देऊ नको.
पावसाला सुरुवात झाली आहे. टोप तिथं ठेवलेला आहे.
तिला मी आता कोलणार आहे.
आपला राईस शिजवून जाईल आहे हा बघा इकडं. आणि इकडं आहे ना कांदा फ्राय होतोय, हे बघा. पब्लिक पण आलेलं आहे पेटवायला. लेट पण तेट. वाजलेत रात्रीचे बरोबर 9:30. शिजेपर्यंत किती वाजता काय माहिती. पाऊस आला, पावसा मोठा आहे का नाही तर झालं असतं बरोबर ओकेमध्ये. इकडे पावसाचं पळाले सगळे. पाणी पण आहे इकडं. हां, चिकन टाकून झालं आहे आपलं आणि आता राईस टाकायचा वरती. तो टाकतो राईस.
थोडं मोर हो, थोडं मोर हो.
तिथं ठेव त्या साईडला खाली. त्याची तर आंघोळीला जातोय, हॉलेजन लावतोय.
हा, असा.
हा चालेल.
थोडं बिगी झाला बिगी. ते पांढरवाला
ते दगड आहे, दगड.
चालेल. आंघोळ तिकडे कुठे कोपऱ्यातच करणार, इकडे साईडला.
चला आता दम द्यायचा आहे. दमसाठी आपण पीठ आणलेलं आहे इकडं, दम बिर्याणी. आणि काटे एवढी मारते पाण्यात. जा.
नको बारीक कर, पीठ कमी आहे.
मी आधी नाही मग येणारच आहे.
जा जा.
धक्का लावून.
चला झाकण लागलेलं आहे. आता आपण वेट करायचा आहे 20 ते 25 मिनटं. आणि आता वाजले किती? 9:30 झाले बरोबर. 10 वाजता काढूया. हां, आणि 10:30 वाजता जेवायचं. तिथपर्यंत सगळेजण आता आंघोळीला जाणार आहेत. आणि पोरं सगळी पबजीवाले आहेत आमचे. ये चला, ये येत नाही आहे. चला आंघोळीला चला, ये चला तात्या.
आले 2 मिनिटं, 2 मिनिटं.
मग सगळे पबजीवाले आहेत.
आलं आलं.
चले मयुरेश, चला.
आलं आलं.
काटे पहिली वेळ टाकताय. आता काय ना, आता पाऊस आला तरी चालेल.
हा का?
आता पाऊस आला तरी चालेल. हा काटे टाक, काटे टाक पहिली उडी. ये ये.
काय करणार काय त्याचा?
हा पाय सरला. आता आपटला आता.
आता दात पडलं होतं, मी येलो.
हे चप्पल बघ, हे पाणी टाकू नको, ढोपरावर आहे. तिकडे माती आहे.
हे काय माती ना?
हे आता कोणी जाऊ नका.
ए माती आहे तिकडे, जाऊ नको.
हे पांदली बकाडी,
हे आज तिकडं पार टोकाला गेलेले.
पांदली बकाडी. चला दुसरा आला.
ए बदाम टाक.
अरे पतंग.
पतंग पतंग पण आला.
मी मोबाईल
जगाटीचा उडी टाक.
हे बदाम थांब, बाजी चप्पल बदन गेला तिकडं जा साईडला जा.
उभ्या ए उभ्या पण जातोय. दादा टाक टाक टाक. चला शिजपर्यंत सगळेजण आता पाण्यात. टाक टाक उडी टाक उम्या, टाक टाक. पतू पतूला टाकूया थांबा. टाक टाक उम्या, टाक टाक उम्या. ए उडी टाक, उडी टाक, ए उडी टाक ना, उडी टाक ना, उडी टाक. ए उम्या उडी मारतोय रे बघा. टाक टाक टाक, उलटे उलटे मार.
हा ढकलू नको.
पतुला नाही, पतुला पतुला नाही, पतुला मग सगळे येतील.
माशांना खायला, माशांना खायला लागलो.
उम्या टाक, उडी टाक उम्या.
माशांना घरी.
आणि त्यानं बाकी कपडे नको पाहिजे.
हे चला, हे बरं.
चला चला.
नाही नाही, तो तयारीतच गेला होता. जा. हा
आता का आता पोहावंच लागणार. वर वर काटूला घे, काटूला घे व्हिडिओ. ए मोठे लोक जात नाही ना रे. राहुल राहुल ये उम्या. काय चालू आहे? दाखव दाखव. ए तिकडे तिकडे बधीर आहे, दगडावर नको इकडे.
लाईव्ह लाईव्ह आहे काय?
ए दगडाजवळ नको. हो उम्या ये. काय? ए दगडाजवळ नको रे.
आणि मोठा आहे.
मित्रांनो आता दहीहंडी करतात इकडं बघा.
अरे पाय अरे पाय, अरे पाय, अरे पाय सरळ
दहीहंडी.
पाय माझ्यावर ठेव, हा माझ्यावर ठेव, माझ्यावर ठेव.
तुला इकडे राहू राहू लागून.
गरमागरम बिर्याणी तयार झालेली आहे आपली.
पाटे अजून टाकतो पुढे ना.
आणि सगळेजण अजून प्यावतात अजून. हे बघ काटेने बघ.
पण हे येता त्यांना फोन करा.
चला चला जेवाय चला, प्रसादी घ्या आता. ए प्रसादी, प्रसादीला चला. मजा मस्ती करतात सगळे.
इकडे वर बिर्याणी उडताय पाणी.
मस्तपैकी दम बिर्याणी. चला प्रसादी घ्या. मस्तपैकी चिकन,
आम्हाला बघूया. 3, 4, गरमागरम.
चिकन बिर्याणी, गरमागरम चिकन बिर्याणी.
दोन दोन दिवस चालेल. हाय
ये वाढलेलं
ताट कमी आहे पडणार वाटतं. 1 2 3
हे उचला इथलं पाला पुढं पुढं.
अजून असतील ताट एवढीच काय?
12 झाले.
आंघोळ करून झाले आणि सगळेजण जेवायला बसलेत. लेट पण थेट त्याच्यात बघ, लेट पण थेट. रावण थाळी दाखवता तुम्हाला.
कमी आहे रे.
वाडग्याची होत आहे इकडे. इकडे शेजाऱ्याने आहे ना बाकीच घेतली नाही.
रावण थाळी
पत्तूची एकाच आहे बघ.
हे राहुलची ना माझी थाळी आहे, राहुलची ना माझी डिश.
पतून एकट्याने घेतल्या.
एकट्यान पतून पतून एकट्यान घेतलेली आहे.
यांच्या बरोबर.
राहू द्या, राहू द्या.
मटेरियल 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 एकट्यान.
होय, फोटो काढतात.
जेवण वगैरे झालंय आणि आत्ता आहे ना भांडी घासत आहे. जसं लिवण लावण्यापासून आता भांडी घासेपर्यंत सगळेजण पोरं एकत्र काम करतात आहे. पाऊस आता येणार आहे, आता आला तरी काय नाही, तसं भिजलेलंच आहे आम्ही, गडगडत आहे. चला भांडी वगैरे घासून झाले की आपण घरी जायचं. प्रत्येकाची कामं वाटलेलीच असतात आमच्याकडे. काय जण भांडी घासायची, बाकी कटिंगची कामं. <laughs> लपतो माहीत नाही कोणाला इकडे. पाऊस आता सुरुवात झाली पावसाला.
मंडळी, घरी आलोय. रात्रीचे 11 वाजलेत आणि पावसानं परत जोरदार सुरुवात केला नाही. आता दिसणार नाही रात्रीचं आणि आमची लाईट पण गेले. पाऊस आला की आधी लाईट जाते आमच्याकडे, सगळ्यांना माहितीच असेल. सगळीकडे असं असतं, पण आमच्याकडं असंच आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आत्ताच संपवतो आहे कारण एडिटिंगला बसायचं आहे, चार्जिंग पण कमी आहे. तो व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि मंडळी, अशीच मजा मस्ती असते आमच्याकडे. काय कोण जास्त बोललं असेल, शिवीगाली ती होतच असते गावी म्हटल्यावरती. तर व्हिडिओ कसा वाटला कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये मजा मस्ती करत, कोकणात भटकंती करत. तुम्हीसुद्धा कमेंट करून सांगा, जागेचं नाव सुचवा, आपण फिरू. आणि लगे रहो कोकणकर RG के साथ. थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला, टाटा, बाय बाय. आताचा व्हिडिओ इथेच थांबवतोय.